तर आज होती आमची Anniversary, पण हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप जास्त लेट शेअर करते आहे. तर झालं असं की आदल्या दिवशीच मी उडदाची डाळ भिजत घातली होती आणि मला करायची होती उडदाचे वडे, पण मी केले उडदाचे भजे, कारण की ते मला खरं तर सोपे पडले आणि सगळ्यांचा नाश्ता केला, दुपारचं जेवण केलं, मटकी भात, चपाती, वरण भात. त्याच्यानंतर झोप काढली मस्तपैकी आणि घरातले सगळेजण गावाला गेले होते दुपारी. त्याच्यामुळे आम्ही घरात दोघेच जणी होतो. म्हटलं छोटंसं का होईना celebration आपण करूयात. त्याच्यानंतर मी छान तयार होत होते आणि म्हटलं स्वामींना पहिले जाऊन यावं आणि स्वामींचं दर्शन नाही घेतलं म्हणजे काहीच नाही. माझ्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे, कारण की आमची सुरुवातच तिथून झाली होती. त्याच्यामुळे मला काहीही करून स्वामींचं दर्शन घ्यायचं होतं. आणि मंदिरात खरं तर मी सोडून कोणीच नव्हतं आणि खूप छान दर्शन झालं आणि खूप छान मनाला समाधान वाटलं, की छान दर्शन झाले. अशी तयार झाली होती मी. मला कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर स्वामींचं छान असं दर्शन घेतलं. मला का काय माहिती स्वामींचा चेहरा असा तिरका दिसत होता. त्याच्यानंतर बाहेर जाऊन मस्त जेवण केलं, स्प्राईट घेतली आणि घरी आलो. छोटीशी पेस्ट्री आणली होती आणि असा होता माझा लूक आणि छोटंसं celebration. त्यानंतर शेकोटी केली. तर असा होता माझा आजचा दिवस.